माझा संघर्ष सुरुवातीचा सिंगल नाटकं करत होते मी. सिंगल नाटकं करता करता ग्रुपच्या नाटकामध्ये आले. पण सिंगल नाटकं करताना आम्हाला इतका त्रास झाला की मी सांगू शकत नाही, कारण गावातल्या कलाकाराबरोबर नाटक करावं लागत होतं. ते सगळं सहन मी या शब्दात सांगू शकत नाही की आम्हाला काय सहन करावं लागत होतं. पण जेव्हा महाराष्ट्र प्रेसमध्ये मी ग्रुपमधून काम करायला लागली या मोठ्या मोठ्या कलावंताबरोबर, शेखर भाऊ, कमलाकर, माणिक शिंदे ह्यांच्याबरोबर मी सुरुवातीला ग्रुपमध्ये जेव्हा मी प्रवेश केला तेव्हा मला यांच्या समोर ना कसं रोल करावं, काय रोल करावं समजत नव्हतं. माझी चेष्टा करत होते, मजा उडवत होते सगळे, सगळे चेष्टा करत होते माझी. बोलत तरी पण मी काही बोलत नव्हती, कारण माझं चुकत होतं. मी ग्रुपमध्ये म्हणजे डान्स तर मला येत होता, लावण्या तर मी मस्त करायचे, छान करायचे, पण डायलॉग मला डायलॉग बाजी तेवढी येत नव्हती आणि त्यांचं बरोबर होतं ते मला माझी मजा उडायचे. मग काय झालं, ज्ञानेश्वर आपला शबाना विजया त्यावेळेला नाटकामध्ये होत्या आणि मी नवीन. तर ते कल बीडकर साहेबाचं नाटक होतं कलंकित देवदासी. मी आपले चुटूक पुटूक रोल करत होते बाबा, मला रोल देत नव्हते, मोठे मोठे ह्याच करत होत्या बाई, शबानाबाई आणि विजयाबाई दोन्हीला मेन रोल राहत होते. सांगतो मी खरी गोष्ट हो. आणि मला आपला छोटासा रोल राहे, मी काही खोटी नाही सांगत, पण मी नवीन आली होती. मग झालं का बीडकर साहेबांचं एक नार तीन बेजार, त्याच्यात एक लावण्याचं लावण्याचं लावण्या. मग विजयानं मी आम्ही दोघी लावण्यावर राहो. मग कलंकित देवदासी नाटक आला बीडकरचा, तर विजया का म्हणते, हो मी सगळ्या नाटकात मीच लावण्या नाचू का म्हणते, त्या आकाले द्या म्हणते लावण्या. तर माणिक भाऊजी माणिक शिंदे का का म्हणते विजू रागिणीला देतेस का? नाही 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 नाही, मग मी रोल नाही करू बापा, आता कसा, नाही नाही ते शोभा जोगदेवले घ्या म्हणते. मग बीडकर साहेब काहून म्हणते रागिणी करा. आता मी घाबरली बाबा, कशी करू, मी एवढे मोठे मोठे रोल करत नव्हती तेव्हा, लहान रोल करत होती. तर बीडकर म्हणले हा नाटक रागिणी करत तर होईल, नाही तर नाटक बंद करा. मग आता का करावं? मग खरं सांगा, मला सगळ्यांनी खूप हिनवलं होतं, पण मग मी नंतर काय केलं, मी अशी तयारी केली त्या नाटकाची, कलंकित देवदासी नाव होतं त्या नाटकामध्ये, मी ते वारांगणा असते म्हणजे वेश्यासारखा रोल असतो तिचा, आणि मी ते सिरियलमध्ये पाहून किंवा पिक्चर पाहून ते थुकाचं करायचं ते मी सगळं ते मी बसवलं, ते ते नाटक मी बसून घेतलं. आणि मग ते नाटकाच्या दिवशी धडधड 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 धडधड, हे बोलते का ते बोलते का ते बोलते. मग काय झालं, मग ते नाटक जेव्हा झालं आणि माझी पहिली लावणी झाली, यावर आया करते मी पाहुणचार. त्या लावणीला इतका रिस्पॉन्स दिला प्रेक्षकांनी आणि त्याच्यानंतर मी रोल केला, तो रोल इतका सुंदर झाला की माणिक शिंदेनी येऊन माझी पाठ थोपटली. म्हणले वा वा रागिणी, हा रोल म्हणे आता तूच कर. शेखर भाऊ शेखर भाऊ आहे, आत्माराम भाऊ आहेत गवाईदार, डॉक्टर साहेब आहेत त्या नाटकाचे गवाईदार. हा ना, तो त्या मागे जाऊन लपून गेला. मी म्हटलं की तू काऊन लपला? मग लपूनच राहिला, तो आला नाही समोर. मग मी नाटकाची तारीख घेतली. ते बोर्ड्याजवळ नाटक होतं एक, ते गाव आहे ना कोणतं तरी, तिथे नाटक होतं. मग मग ते गेले मंडळवाले. मग म्हणलं की मग मी ते माझे सर होते, त्यांचं नाटक घेतलं आणि त्यांना माहित नाही की माझी मम्मी नाटकात काम करते म्हणून.